या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट बघत होतो गेले तीन वर्ष. ट्रिक मारून सुद्धा की आमदारांच्या शर्यतीला आपल्याला नंबर मिळाला नाही, त्या गोष्टीचे वाईट वाटत होतं. पुन्हा गेल्या वर्षी तसंच झालं, पण या वर्षी महेंद्र शेठ दळवी यांना ही भेटच देतोय.
गाणं बोलायला. जोशात उडवीत धुरला आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यत प्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, उद्या आमदार महेंद्र शेठ दळवी यांची यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज बैलगाडी शर्यत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमदार महेंद्र शेठ दळवी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, ह्या वर्षातली शेवटची शर्यत आहे आणि तर मित्रांनो, आमदार महेंद्र शेठ दळवी हे दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यती ठेवत असतात. तर गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे पंढरीशेठ फडके आले होते. तर आणि गेल्या वर्षीचं आकर्षण होतं ते म्हणजे बैलजोड ठेवलेली पहिल्या नंबरसाठी. आज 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 पण जाऊन बघूया काय काय आहे ते आकर्षण खास. मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजले आहेत, तर सात वाजता गाड्या आहेत. चला तर सात साडेसातपर्यंत गाड्या सुरू होतील, तर जाऊन बघूया आता. मित्रांनो, आजच्या आमदारांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे ब आकर्षक बक्षीस पण असतात आणि एंट्री पण फ्री असते. तर मित्रांनो, आता आपल्या यूट्यूब चॅनलवर जवळपास आता पाच हजार सबस्क्राय सबस्क्रायबर होण्यासाठी जवळपास शंभर ते दीडशे स सबस्क्रायबर आले आहेत. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ पाहत असाल आणि व्हिडिओ सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग आपण भेट जाऊन भेटू डायरेक्ट थल बीचवर. तर मित्रांनो, आत्ताच बैलगाड्या यायला सुरुवात झाली आहे. आता जवळपास सात वाजले, तर सात तरी वाजले आहेत जवळपास. तर मित्रांनो, जाऊन बघूया की शर्यतीला किती गट आहेत ते आज. तर मित्रांनो, आजच्या शर्यतीला घोडागाडीचा एक गट आहे आणि बैलगाडीचे नऊ का दहा गट आहेत एकूण, आणि फायनल गटामध्ये जवळपास अकरा गाड्या आहेत. तर बघूया आता कोणकोणत्या गाड्या आल्या आहेत त्या बैलगाडी, आता कोणकोणत्या गाड्या आल्या आहेत त्या शर्यतीला ते बघूया. गाडी कोणाची आहे?
सागर जेवलकर. हे मालक आहे.
सागर चोलकर. तर बैलांची ओळख करून द्या.
हा चिमण्या आणि तो हौशा.
चिमण्या नवीनच आहेत ना?
हो.
कुठल्या कुठून आहेत?
अं, हे कर्नाटकवरून आणले.
कर्नाटक. तर किती नंबर झाले त्या वर्षात?
याला चार नंबर झाले.
चार नंबर. कुठे कुठे?
अं, मुरुडला दोनदा झाला, काशीला एकदा आणि नांदगावला एकदा.
नांदगाव. तर कुठल्या गटाला असते?
Free quarter.
तर जॉकी असतं आपला. हा सौरभ पाडके. तर आता काय बोलशील बैलांबद्दल?
काय नाही, बैल आताच जरा आजारी झाले होते, पाहायला घेऊन गेलाय बैलांना, तरी आता व्यवस्थित चालते. आता आज नांदगावला हाकलून आज परत इथं आणले आपल्याला. नांदगावला जरा कुठ्यातून आत फिरले, त्याच्यामुळे इकडे आणले आज.
तर हा सर्व त्यांचा ग्रुप आहे. तर आपण काय बोलाल?
सौरभ दादाबद्दल आणि बैलांबद्दल.
ही जी गाडी आहे चिमण्या आणि हौशा, ही माझी नसून माझ्या मित्रपरिवाराची आहे, बरोबर. सगळेजण माझ्या गाडीसाठी खूप मेहनत करतात आणि मी विशेष म्हणजे माझी मेहनत, माझा जॉकी सौरभ पाडगे हा सगळी मेहनत करत असतो आणि गाडी पळवत असतो. आणि माझं सगळं मित्रपरिवार आहे, तेजस आहे, मिथिलेश आहे, स्मित आहे, यश आहे, सगळे मित्र आहेत. गाडी आमची आत्ता दीड दोन महिने जवळजवळ बैल आजारी असल्यामुळे बैल आता परत आम्ही पळवायची सुरुवात केली नांदगाव बंदरापासून. आता ही दुसरी रेस आहे. बैलांचा चांगला रिझल्ट आहे. बघू पुढल्या वर्षी आणखीन जोराने पळवू. Thank you.
नक्की शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
मित्रांनो, फायनल गटामध्ये आहे जोड आहे भरत शेठ बेलोच यांची पैलवान हौशा आणि चिमण्या. तर मित्रांनो, सागर मिस्त्री खारीकवाडा नांदगाव यांची जोड आहे. तर मित्रा, बैलांचे नाव सांग.
फुलिया.
फुल्या आणि हा भटजी.
आणि भटजी.
तर लास्ट टाइम नांदगावला आले होते ना?
हा लास्ट.
किती वेळा आलेली?
दोन नंबर.
कुठल्या गटाला?
ठीक, क्वार्टर.
क्वार्टर फायनलला.
क्वार्टर फायनल.
आणि जॉकी कोण असतो आपल्या?
तो तो सेवन.
श्रवण. श्रवण नाव काय तुझं? पूर्ण नाव काय?
श्रवण राऊत.
तर रेवदंडाला ह्याचीच व्हिडिओ व्हायरल झाली होती ना?
हो.
तर काय बोलशील बैलांबद्दल आणि मालकाबद्दल?
काय नाही, बैल धावतात, बैलांचं काम करतात ते.
तर नक्कीच शुभेच्छा. तर आद्या अमित नाईक म्हात्रोली यांची जोड आहे. तर आद्या, बैलाचं नाव काय आहे?
हा पाखऱ्या, तो राजा.
पाखरे आणि हा राजा.
राजा.
तर आता किती नंबर झाले या जोडीचे?
या सेमी जोडीचे दहा नंबर झाले लगातार.
दहा.
आवाजच्या शर्यती पल्ला याला आणलेला पहिल्यांदा आणि त्याचे लगातार सलग दहा नंबर झाले सेमीला. याचे याचे पण हा गेल्या वर्षी घेतलेला.
आणि तो तो कधी घेतलाय? जो गेल्या वर्षी. मग त्याचे
आपली शर्यत होती ना गेल्या वर्षी, तेव्हा घेतलेला बैल.
त्याचे पण बरेच नंबर झाले.
त्याचे पण बरेच नंबर, दहा अकरा नंबर झाले याचे लगातार.
लास्ट टाइम कुठे सारलला आला ना?
लास्ट टाइम हो. नाही, याला उलट्या पंधराला पण घेतला नंबर दुसरा दुसरी.
उलट्या बंदरला की दुसरी आली. कायम नंबरातच आहे गाडी.
हो, पहिला दुसरा.
पहिला दुसरा नंबरच आहे कायम. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. ओके.
हो, आमच्या ड्रायव्हरमुळे आमचे सर्व नंबर आहेत, बाकी कोणामुळे नंबर नाही.
तर तर नाव आपलं?
शेखर भगत.
शेखर भगत आवास. आमदार महेंद्र दलवी यांची जोड आहे बाबू आणि हा नखऱ्या. तर किती नंबर झाले जोडीचे?
तीन चार झाले.
तीन चार. नांदगावला पहिली आली होती आणि बाकी मुरुड
हां, मुरुड, मुरुडला दोन आणि चाल मला.
चालमाल प्रसाद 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 माडी.
माडे.
तर जोडी कोणाची आहे?
रुपेश बोरे.
रुपेश बोरे काशीद.
नाही मारणार.
तर बैलांची नाव बैलांची नावं सांग.
दोन्ही पाहिजे.
दोन्ही बाय बाईच्याच नाव आहे दोन्ही बैलांचं.
हा छोटा पाहिजे, हा मोठा पाहिजे.
तर किती नंबर झाले या वर्षात?
पाच.
पाच. जोडी नवीनच आहे ना, ह्या वर्षीच केले.
तर कुठे कुठे नंबर मारले तरी?
अं, किमला मारलं, अं, मारलं, नांदगावला मारलं, बघत झाले मुरुड.
मुरुड. तर काय बोलशील बैलांबद्दल?
चांगलं चांगलं.
हा, आणि तू किती वर्ष गाडी हाकलतोस?
हे भरपूर वर्षात,
भरपूर तरी किती अंदाजे?
दोन हजार बारापासून होतो.
दोन हजार बारा म्हणजे बरेच वर्ष हाकलतो. तर नक्की शुभेच्छा शर्यतीसाठी. फायनल गटामध्ये जोडा आहे दिवेकर बंधू पिंट्या आणि हौशा. कोण कोणाची जोडी आहे?
प्रतीक मात्रे वरसोली.
प्रतीक मात्र. तर मित्रांनो प्रतीकदाची जोडी आहे. ह्याचं नाव काय? हा एक्का ना?
एक्का तुलशा.
एक्का आणि हा तुलशा. तुलशा आणि बादशाह काय बोलतात ना?
हा, बादशाह.
तर कुठल्या गटाला जोडी आहे?
गट क्रमांक पाच.
पाचला. तर किती नंबर झाले त्या वर्षात तरी?
या वर्षात सात सात गुलाल झाले.
सात म्हणजे कायम नंबरातच आहे.
हा, कायम गुलालात आहे.
लास्ट टाइम कीमला उलटा बंदर झाला तेव्हा पण नंबरात होते.
तेव्हा पण नंबरात बसलेले.
झाला तर मित्रांनो आता चौथा गट गेला, तर पाचव्या गटाची घाई चालू आहे बैलगाडी झोपायची. तर मित्रांनो ही पण प्रतीकदाची जोडी आहे, आबू आणि गुलब्या. ही मित्रांनो क्वार्टर फायनलला जोडी आहे. मित्रांनो फायनल सम्राट स्वर्गीय निवास शेठ भगत यांची जोड आहे, फुलवाला आणि तलवार. तिकडे आहे नकऱ्या आणि हा राजा. मित्रांनो आज पण फायनलला प्रथम क्रमांक आला ते म्हणजे कमाने बंधू. आणि बाकी अजून कोण कोण आले बघूया. दुसरा प्रतीकदाची गाडी गेली आणि तिसरी दोन दोन तीन गाड्यांमध्ये चुरत झाली. तर बघूया कोण कोण लागल्या नंबरामध्ये ते.
हो हो छत्रपतींच्या शिवनगरीत शर्यतीला लय जोर, बंड्या बाबूची बैलजोडी जणू रानातले ते शेर.
आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार.
त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर. आमच्या मुरुडचे कमाने बंधू फायनलचे दावेदार, त्याचा मालक लय फेमस आतिश कमाने बोर्लीकर.
तर मित्रांनो आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसा वाढदिवसानंतर फायनलला प्रथम क्रमांक आला आहे ते म्हणजे कमाने बंधू. तर सतीश काका आज कसा वाटतंय की आमदारांच्या वाढदिवसानिमित्त तिसरा वर्ष आहे?
आमदारांच्या वाढदिवस बरेच वर्ष चालू आहे, दहा एक वर्ष चालू असेल.
टाइम लागेल थोडा, येतो.
पण गाडी आज आपली त्यांच्या वाढदिवसाला पहिली यावी अशी आमची खूप इच्छा सगळ्यांची. ती आज आमच्या बैलांनी, आमच्या ड्रायव्हरनी, आमच्या शुभचिंतकांनी सगळ्यांच्या इच्छा आज पूर्ण झाल्या, त्यामुळे आज खूप आनंद झाला या गोष्टीचा.
आमदारांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आणि आमच्या बैलांनी आमदारांना फायनल मारून शुभेच्छा दिल्या असं मला वाटतंय, कारण का त्यांना हा बैल खूप आवडलेला सभ्या.
छब्या.
आम्ही दिला नाही, ऋषी आहे.
तर अतिशय कसं वाटते?
खूप आनंद आहे. या दिवसाची मी खूप आतुरतेने वाट बघत होतो गेले तीन वर्ष, कारण बंड्या बाबू घेतला त्यावेळी गाडी आपली खूप फॉर्मला होती. अशी अपेक्षा होती हॅट्रिक मारून सुद्धा की आमदारांच्या शर्यतीला आपल्याला नंबर मिळाला नाही, त्या गोष्टीचे वाईट वाटत होतं. पुन्हा गेल्या वर्षी तसंच झालं, पण ह्या वर्षी माझ्या ह्या सुंदर्या आणि छब्या यांनी ही इच्छा पूर्ण केली. त्याच्यामुळे मी माझ्या माझ्याकडून आमदार महेंद्र शेठ दळवी यांना ही भेटच देतोय.
आता तर अनन्या, आज काय कसं वाटते की
आज मला खूप चांगलं वाटतं आणि मला पुन्हा बोलावं.
तर अजून तू काय बोलू शकतेस?
मला एक गाणं बोलव. जोशात उडवीत तुला आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत तुला आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. आली तुफान किती जितना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली रडलो काशीच्या वरी, दुश्मन ही आस मला वाघ सलाम करी या माती नदी देव माझा
मित्रांनो, फायनलला द्वितीय क्रमांक आलाय प्रतीक दाचा, प्रतीक बेलोशे काशीद. हा आहे पैलवान हौशा आणि हा चिमण्या. तर प्रतीक दास, कसं वाटते की आता दुसरं लगातार दुसरा नंबर ना?
हो.
नांदगावला एकदा, नांदगावला पण दुसरी लागली होती, आता पण दुसरी, मुरुडला पण, म्हणजे दोन नंबरची हॅट्रिक झाली.
दुसरे दोन नंबरच.
तर कसं वाटतं की आणि
छान वाटतंय. हा बैल घेतल्यापासून आम्हाला गुलाल कंटिन्यू चालू.
आणि शेठच्या वाढदिवसानिमित्त ह्या वर्षी तिसरी तिसरा वर्ष आहे हा.
दोन वर्ष आम्हाला हाकले नाही भेटले, बैल आजारी होते दोन्ही वर्ष. हा वर्षी आम्हाला छान भेटला गुलाल.
तर तर ह्या ह्या वर्षी लास्टची शर्यत नाही?
लास्ट बार.
तर आपले जॉकी असतात, तर त्यांच्याविषयी काय बोलताल की आपलं त्यांच्या एवढं पन्नासच्या वरच वय आहे ना?
काकाच बसतो संदीप. हो हो, अं, त्याच्यामुळेच तर आम्हाला गुलाल भेटतोय.
तर एवढ्या वयात बसणं, तर काय बोलशील त्याच्याबद्दल?
बाहेर हाकलणं खाऊ का मग त्याचेच आशीर्वाद आहेत आमच्या वाटी.
तर नक्कीच शुभेच्छा.
Thank
चिमण्या आणि पैलवान हौशा.
you.
तर मित्रांनो, फायनलला तृतीय क्रमांक आला. तर काका नाव सांगा आपलं.
अं, गाडीच्या मालकाचं नाव मिलिंद शेठ पडवळ, केम.
तू आपलं नाव काय?
सागर पडवळ.
सागर पडवळ. तर बैलांची हा सॉरी हरिपूर पाहिजे.
पाहिजे बुलेट पाहिजे आणि तो हरिपूर पाहिजे.
तर कसं वाटतंय आज तिसरा नंबर?
चांगला वाटतं. आज आमची हॅट्रिक होती खरी. आम्ही गेल्या दोन पंधरा प्रथम क्रमांक होता फायनलला. आज आम्हाला तिसरा नंबर भेटला तरी पण आम्ही खुश आहोत.
तर किती नंबर झाले आपल्या जोडीचे?
ह्या जोडीचे ह्या जो- जोडीचे चार नंबर झाले होते.
चार.
पाचवा नंबर ह्या जोडीचा, ह्या जोडीचा पाचवा नंबर.
पाच
आणि एकूण तसं बघायला तर पडवांच्या गाडीचे यांचा सहा नंबर झाले.
सहा. ते एकदा
एक दुसरा तो आमचा घेरडी बाजा म्हणून होता, त्याच्यावर आमचा एक नंबर झाला.
हा.
आणि ह्याच्यावर ह्या पाच.
तर किती पहिल्या नंबरचे किती नंबर झाले ते? पाच. पहिला नंबर.
पाच नंबर झाले पहिल्या नंबरचे तृतीय क्रमांक.
हा, आणि तिसऱ्या नंबरचा सहा.
तिसरा नंबर हा पहिल्यांदा झाला.
सहा आहे पहिल्यांदा. तर काय बोलाल आपण जॉकी बस संदीप पाटील यांच्याबद्दल?
काय सांगायचं, आता ह्या वयात एवढी कलाकुसरीने गाडी हाकलणारा दुसरा गाडीवर ह्या अख्खा बंदर तुम्हाला भेटणार नाही. त्यांच्या एवढ्या वर्षाचा अनुभव, त्यांच्या एवढ्या वर्षाची कसोटी आहे गाडी हाकलण्याची, खूपच सुंदर. म्हणजे आज फायनलच्या गटात एवढ्या स्पीडच्या गाड्या हाकलायच्या, कमाल आहे त्यांची. त्यांच्यावर दुसरा गाडीवानच नाही बंदरात.
तर नक्कीच, आणि आपण त्यांची स्वतःची मुलाखत देखील घेतली आहे, तर आपल्या चॅनलवर नक्की बघा. तर दादा नाव काय आपलं?
रुपेश मोहिते.
जोडी कोणाची आहे?
माझे.
स्वतःची आहे. तर बैलांची ओळख करून दे. हा हा कालू आणि हा लालू.
आला कालू. तो लालू.
तर कुठल्या गटाला गोडी जोडी असते?
क्वार्टर फायनल.
क्वार्टर फायनलला. तर किती लागली?
तीस.
तिसरी. तर या वर्षात किती नंबर झाले जोडीचे?
सात झाले.
सात. ते कुठे कुठे नंबर आले?
आवाज आला.
तर आता आपली ओळख करून दे. जोडी कोणाची आहे?
पाटील बंधू सारा नावाची जोडी.
पाटील पाटील बंधू सारल. तरी या बैलाचं नाव काय? छब्या.
छब्या.
छब्या आणि हा सोन्या.
सोन्या.
तर कितवा नंबर आला? कुठल्या गटाला होती गाडी?
तिसऱ्या गटाला होती, तिसरा नंबर आला.
तिसरा नंबर. जॉकी कोण बसतो?
जॉकी काका बसले होते आमचे.
फुल एक्सपिरियन्स. तर किती नंबर झाले आपल्या जोडीचे आतापर्यंत?
आतापर्यंत हा चौथा नंबर.
चौथा नंबर. नवीन जोडी आहे की गेल्या वर्षी आणलेली?
आहेच का?
तर तर काय बोलाल आपण बैलांबद्दल?
हा एक नवीन आहे बैलाचा. नाही, चांगलं चालतात बैल.
आपले ना ओळख करून दे पहिले.
हा हरण्या, तो फायटर पाहिजे.
हरण्या. हा फायटर पाहिजे.
हा.
तर कुठल्या गटाला जोडी होती आपली?
फाय सेमी फायनल दुसरी लागली.
सेमीफायनलला. किती लागली? दुसरा नंबर आलाय.
हा.
तर किती नंबर झाले आपल्या जोडीचे?
हे वर्षातले सात आठ नंबर.
सात आठ नंबर, म्हणजे कायम नंबरातच आहे.
हा, काय
तर काय बोलशील बैलांबद्दल?
मैदान जाम झाले आता, नवीन आहे.
नवीन पुढल्या वर्षी फायनलला पळेल.
हा.
ह्या वर्षी आत- आता सुरुवात आहे जोडीची, तर पुढल्या वर्षी अजून चांगली पळेल.
हा, या सुरुवात. हा.
शु- शुभेच्छा.
हा, ठीक.
तर मित्रांनो, आज थल चालमाला बंदर येथे मित्रांनो आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यत झाली. कोणकोणत्या बैलगाड्या आल्या होत्या, म्हणजे फायनल गटामध्ये असतील किंवा खालील गटामध्ये, तर आपल्या शक्य होईल तेवढं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आजची लास्टची शर्यत होती. तर आता शर्यत तर संपल्या आहेत आणि आता काय, आता आपण स्टार्टिंगपासून म्हणजे काशीतला शर्यत झाली तेव्हापासून ते आता आज लास्टची शर्यत, तेव्हा पण आपल्याला जमेल तेवढा श शर्यतच्या व्हिडिओ बनवायचा प्रयत्न तर नक्कीच केला आहे. तर शर्यत तर संपली आहे, पण आता आता पावसाचा टाईम येईल तेव्हा बैलांना आराम असेल त्या टायमामध्ये, तर त्या टायमामध्ये आपण बैलगाडी मालकांची मुलाखत देखील घेण्याचा प्रयत्न नक्की करू किंवा आपल्याला कोणाची घ्यायची असेल तर नक्की सजेस्ट करा. आणि तर मित्रांनो, आता आपल्या चॅनलचे जवळपास आता पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत. तर आता जवळपास शंभर ते दीडशे सबस्क्रायबर राहिले आहेत. तर व्हिडिओ आपण बघ व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.